नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. जिओग्रीनचे आपण मागे शॉर्ट बनवले होते आणि त्याच्यावरती भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट केले होते आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी आमच्याकडनं खरेदी केल्या होत्या. अद्रक पीक असेल, प्रामुख्याने हळद पीक असेल, भाजीपाला असेल किंवा मिरची पीक असेल, जे हाय न्यूट्रिशनचे जे पीक आहे आणि त्या शेतकऱ्यांना शेणखत आपल्या जमिनीत टाकायचं आहे आणि त्यांची जमिनीचं पोत खराब झालेलं आहे, अशा याला आपण जिओग्रीन शिफारस केलं होतं. तर शेतकऱ्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली होती की तुम्ही आम्हाला थोडं डिटेलमध्ये सांगा, याची कॉस्ट किती जातात, एकराला किती वापरायचं, याचे फायदे काय होतात. तर शेतकरी मित्रांनो, जिओग्रीन हे टाटा रॅलीचं आहे, तर म्हणजे टाटा एंटरप्राइजेसचं एक ब्रँड आहे. टाटा म्हणलं तर एक विश्वसनीय हा ब्रँड आहे. तुम्ही जर कधी टाटाचं जिओग्रीन तुम्ही आमच्याकडे प्रामुख्याने समजा आमच्या भागात मिरची होते, हळद होते. आता हळद काही थोडं नॉर्मल प्रमाणात होते, पण अद्रक प्रामुख्याने होते. अद्रक म्हणजे खूप मोठा बेल्ट आहे आमचा संभाजीनगरचा असेल किंवा त्याला लागून असणारा भाग असेल. तर शेतकरी मित्रांनो, जर कधी तुमच्याकडे चांगल्या प्रतीचं शेणखत नसेल आणि तुम्हाला जर कधी टाटाचं जिओग्रीन वापरायचं असेल तर तुम्ही एकरी 20 बॅग वापरू शकता. त्याचे फायदे असा होतात, जर कधी तुम्ही शेणखत घेतलं, शेणखत तुम्ही जे विक्रेते असतात आपले, ते शेतकरी नाही राहत, ते अल्पभूधारक राहतात, त्यांना घरी वापरायचं नसतं राहत म्हणून ते शेणखत विकतात. तर असे जे शेणखत विकतात ते प्रॉपर कुजलेलं नसतं, त्याच्यामध्ये उन्हाळे जे हुमण्याळी असते त्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो, मल्टिप्लिकेशन होतं, त्याच्यापासून फ्युझेरियम नावाची बुरशी होते, ज्यातून हार्मफुल बॅक्टेरिया जातो. आणि तुमच्या माहिती असतो शेणखत भरपूरसे आपले इकडचे जे विक्री करतात किंवा शेतकरी असेल, आपलं घरचंही असेल, तर ते गड्ड्यामध्ये ठेवतात. गड्ड्यामध्ये त्याचं टेम्परेचर साधारणतः 60 ते 70 सेल्सिअसपर्यंत त्याचं टेम्परेचर जातं. तुम्हाला जर कधी खोटं वाटत असेल तर तुम्ही उकाड्यामधनं कधीही शेणखत काढा, त्याचं टेम्परेचर चेक करा, तर त्याचं तुमचं टेम्परेचर किती वाढलेलं आहे, ते जमिनीमध्ये जातं, त्याचं फोटोसिंथेसिस होत नाही. आणखी त्याचे जेवढे फायदे व्हायचे त्याचे तोटे असतात. जर का तुम्हाला शेणखत वापरणं असेल, शेणखत बेस्टच आहे, शेणखत कधीही बेस्ट आहे, शेणखताला आम्ही कधीही नाव ठेवत नाही, शेणखत बेस्ट आहे, पण त्याची एक प्रोसिजर आहे. तुम्ही शेणखताला प्रॉपर कुजवा, उखाड्यातनं ते तुमच्या गड्ड्यातनं ते बाहेर काढा, त्याची वळई लावा, त्याच्यावरती पाणी मारा आणि चांगल्या प्रतीचं जे कुजवणारे असतात, EM 151 solution असेल किंवा गोधन असेल किंवा आणखी कुठलं तुम्हाला चांगलं वाटत असेल ते घ्या, त्याला कुजून घ्या, पाणी मारून घ्या. आणि तुम्हाला जर कधी क्षेत्रावरती टाकायचं असेल, तुमच्या अद्रक पिकाला असेल, हळद पिकाला असेल किंवा मिरची पिकाला असेल, तर तुम्ही त्याला चाळणी मारून मगच टाका. तुम्हाला जिथं 10 टॉरल्या टाकायचं आहे तिथं फक्त तुम्ही जर कधी 1 टन टाकलं शेणखत चाळून तरी त्याचे बेस्ट रिझल्ट येतात. पण भरपूरशा शेतकऱ्यांकडे आता शेणखत नाहीये, मग त्यांना एक योग्य पर्याय म्हणून आम्ही जिओग्रीन मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांना प्रायोगिक तत्वावर दिलं होतं आणि याच्या अगोदरही मी विकलेलं होतं. पण त्याला प्रामुख्याने प्रॉब्लेम असा होतो, आता तुम्ही माझ्यासोबत बघू शकता, आमचं एक गोडाऊन आहे, आम्ही आता साधारणतः फक्त इथं हे 10-12 टनच आमच्याकडे शिल्लक राहिलेलं आहे, पण त्याला एवढी जागा चालल्या गेली आणि आमचा आता युरिया साधारणतः इथे किती मोठा टन आहे, त्याला एवढी जागा लागत नाही. तर या स्टोरेजमुळे भरपूरसे जे विक्रेते असतात त्याला विकायचं टाळतात, कारण की याचं जे प्रॉपर चावलं जे असतं ते बनत नाही. कारण की तुम्ही माझ्यासोबत बघू शकता, 50 किलोची जी बॅग येते ती खूप मोठी बॅग राहते, त्याच्यामुळे कोणी जास्त स्टोअर करत नाही. तर आम्ही आता काय केलं होतं की आम्ही भरपूरशा शेतकऱ्यांना पोहोच दिलं होतं आणि आणखी आम्ही देतोय. तुम्हाला जर कधी जिओग्रीन कुठेही हवं असेल तर तुम्ही आम्हाला तुमचा ॲड्रेस, फोन नंबर करा, किंवा आमच्या नंबरवरती आम्ही स्क्रीनवरती आमचे नंबर देणार आहे. आमचे मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉल करू शकतात. आम्ही तुम्हाला कुठेही पोच करू. 5 टन कधी असेल तर पोच करू किंवा 10 टन असेल तर बेस्ट. 5 टन असेल किंवा तुमचं ग्रुप शेती असेल तुम्ही करू शकता. 5 टन म्हणजे 100 बॅगी आणि 10 टन म्हणजे 200 बॅगी तुम्हाला भेटतात. तर त्याचे फायदे आपण सांगितले होतं. याच्यामध्ये जे आहे ना, याचे बेस्ट रिझल्ट असा आहे, याचा CN ratio जो होतो, CN ratio म्हणजे कार्बन टू नायट्रोजन हा रेशो आहे, हा बेस्ट आहे, ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजी आहे आणि याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. त्याच्यामध्ये काही बॅक्टेरिया काउंट केलेलं आहे. कंपनीने सांगितलं होतं की तुम्ही कुठल्याही खतासोबत त्याला कोट करू शकतात. भरपूर शेतकरी सांगतात की ऑर्गॅनिक मग खतामध्ये चालेल का, रासायनिक खतामध्ये? तर बिलकुल चालतं. कंपनीची शिफारस आहे की तुम्ही याच्यात रासायनिक खतामध्ये कोट करू शकता, पण फक्त कोणत्या खतात करायचं आहे ज्याच्यामध्ये जास्त नायट्रोजन नको, मॅग्नेशियम सल्फेट नको किंवा कॅल्शियम नायट्रेट वगैरे नको. जे हवाच्या संपर्कात आलं आणि पाणी केलं तर मग तुम्हाला टाकायला अडचण येतं. जर का तुम्हाला कोट करून टाकायचं असं असेल, तुम्ही 10-26 असेल, 9-24 असेल, जे तुमचे दाणेदारयुक्त जे खत असतात ते टाकू शकता. आपण माझ्यासोबत बघू शकता, अतिशय सुंदर याची क्वालिटी येते. याच्यासोबत तुम्ही जर कधी कोट करून कुठलंही NPK टाकलं तर टाकण्याची पद्धत योग्य कशी आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण क्षेत्रावरती न टाकता तुम्ही जर कधी बेड काढले, अद्रक पिकासाठी आपला जो बेड असतो त्या बेडवरती लागवडीच्या पहिले तुम्ही टाकून घ्यायचं, योग्य प्रकारे मिक्स करायचंय, मग पाणी सोडायचंय. आपण जमीन करण्यास थंड करण्यासाठी जसं पाणी सोडतो तसं पाणी सोडायचंय. नंतरला तुम्ही काकऱ्याकडून याची लागवड करू शकता. याचे रिझल्ट जे आहे शेतकरी मित्रांनो, अतिशय सुंदर रिझल्ट येतात. फुटव्याची संख्या असेल, ग्रेनरी असेल, जे शेणखतापासून जमिनीची जी पोत खराब होते, म्हणजे शेणखत ज्या शेतकऱ्यांनी टाकलेलं नसतं आणि शेणखत जमिनी जसं जरुरी आहे, पण शेणखत प्रत्येकाकडे अवेलेबल नाही, त्याला पर्याय म्हणून आपण जिओग्रीन देतोय. जर का तुम्हाला शेणखत नसेल भेटेल तर तुम्ही तरच जिओग्रीन घ्या आणि शेणखत कधी भेटत असेल तर योग्य प्रकारे मी जे मागं सांगितलं योग्य प्रकारे कुजवून चाळण मारून मगच काढायचं. डायरेक्ट तुम्ही गड्ड्यातनं काढून वावरात ऍप्लिकेशन करू नका, त्याचे रिझल्ट अतिशय हानिकारक येतात. मागच्या वर्षी आमचा एक शेतकरी होता, त्यांनी डायरेक्ट शेणखत टाकले होते आणि जे शेणापासून जे असे तयार झालेले असतात बाऊल तयार, आपण त्याला गौऱ्या वगैरे म्हणतो, त्याच्यामध्ये हुमण्याळ्याची अंडी होतात. त्याला जर कधी आपण कुठलंही कीटकनाशक दिलं तर त्याच्यामध्ये ते जात नव्हतं, गॅस पॉयझनही त्याच्यामध्ये जात नव्हतं, मल्टिप्लिकेशन येत होतं. तर शेतकऱ्याने वैतागून अक्षरशः सप्टेंबरमध्ये त्याचा 20 गुंठ्याचा प्लॉट दिला होता. तर ह्याच गोष्टी काही असतात ज्या अनुभवातून येतात. जर कधी तुम्हाला जिओग्रीन हवं असेल तर तुम्ही तुमच्या लोकल मार्केटवरनं येऊ शकता. तुम्हाला लोकल मार्केटला भेटत नसेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही 5 ते 10 टनापर्यंत महाराष्ट्रात कुठेही पोहोच करतो. टाटा रॅलीज इंडिया जे आहे ते महाराष्ट्रात कुठेही पोहोच करतं. तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, आम्ही तुम्हाला सांगू शकतो की नियरेस्ट तुम्हाला कुठे भेटेल. तर तो प्रामुख्याने भरपूरशा शेतकऱ्यांनी मग आम्हाला कमेंटही केला होता की जर तुम्ही 20 बॅगा सांगताय तर मग आम्हाला काय वापरेल. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला कपाशी असेल किंवा सोयाबीन असेल, जे भुसार माल आहे तुम्हाला त्याच्यातनं उत्पन्न निघत नाही, अशा पिकांना तुम्ही वापरू नका वाटलं असतं. पण जर कधी तुम्ही चांगले उत्पन्न काढणारे शेतकरी असाल आणि शेतीमध्ये तुम्हाला खरंच शेतीची जाण असेल, शेतकऱ्याचे दोन वर्ग पडलेले, एक बांधावरनं शेती आणि एक डायरेक्ट शेती करून शेती. जो शेती डायरेक्ट करतो ते कुठल्याही पिकात प्रॉफिटेबल बिझनेस त्याचा असतोच. पण काही बांधावरनं शेती करतात, पुरतं का असं होतं का, काही आम्हाला निगेटिव्ह कमेंट आला असतात, आम्ही त्याला घाबरत नाही. ट्रोल करणाऱ्याचे काम आहे आणि त्यांचा तो हक्क आहे. आम्ही त्यांना कधी टाळत नाही. आम्हाला दोन चार कमेंट आला होता, जर कधी 20 बॅगी टाकला तर मग शेतकऱ्यांना काय उरेल असं वगैरे तसं. तर शेतकरी मित्रांनो, ज्या पिकात तुमचे पैसे बनतायत आणि हायली न्यूट्रिशन जे पीक आहे, आता आमच्याकडे अद्रक होते, त्याला हायली न्यूट्रिशन असतं, मिरचीलाही हायली न्यूट्रिशन लागतं, तर अशा यालाच तुम्हाला वापरायचं आहे. बाकी पिकांना तुम्ही थोडं कमी दिलं, समजा तुम्ही जर कधी एकरभर कपाशी करत असाल तर 10 बॅग टाकून बघा, 10 बॅग नाही तर 2 बॅग टाकून बघा 10 गुंठ्याला, त्याचे रिझल्ट कसे येतात तो अनुभव घ्या, मग तुम्ही वापरा. असं नाही की आम्ही सांगतोय म्हणून वापरा. पण अद्रक पिकात जर आपल्याला शेणखत मळी भेटत नसेल, त्याला बेस्ट पर्याय म्हणजे टाटाचं जिओग्रीन आहे. तुम्ही नक्की एकदा वापरून बघा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा आणि आमचं यूट्यूब चॅनल आहे, फेसबुकलाही आमचं ज्ञानेश्वर काळे नावाने हँडल आहे आणि इंस्टावरतीही आमचं हँडल आहे, तुम्ही तिथेही चेक करू शकता. आणि तुमचे काही तुम्हाला जर कधी या व्हिडिओबद्दल काही वाटत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही सुधारणा करून त्या विषयावरती मार्गदर्शन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.